आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. ठाण्यात सकाळी साडेसात ते साडेतीन वाजेपर्यंत चौवेचाळीस टक्के मतदान झालं आहे. याबाबत नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
मतदानाचा दिवस आहे. आप- आपण मतदान केलं का?
हो हो आम्ही सगळ्यांनी जाऊन मतदान केलंय. मी सगळ्यांना आवाहन करीन की हा आपला हक्क आहे, तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. आणि तुम्ही जर नाही केलं तर पुढे जाऊन काही आपण म्हणू पण शकत नाही की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही. आणि आपले जे आहेत, उभे आहेत उमेदवार, ते सगळे योग्य आहेत, तर त्यांना आपण मतदान देऊन त्यांचा श्रेष्ठ जागा आणि त्यांना सगळं त्यांचा आपण हक्क आपण दिला पाहिजे. मतदान करावं,
आजी, तुम्ही आज मतदान केलं आहात, तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यांनी मतदान करावं.
सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. आपला हक्क आहे आणि जो उमेदवार योग्य आहे तो येणारच आपला शिवसेना.
मी सर्वांनी मतदान केलेलं आहे आणि आता सर्व जनतेला आव्हान आहे की सर्वांनी मतदान करावं आणि आपलं सरकार योग्य, प्रामाणिक, जे भ्रष्टाचारी नाहीये त्यांना निवडून द्यावं.
हो, मी मतदान केलंय. मतदान आपला अधिकार आहे आणि तो आपण सर्वांनी बजावला पाहिजे. लवकरात लवकर या सर्वांनी, सुट्टी आहे आणि आपला अधिकार बजावा.
हो. अ, हेच की सगळ्यांनी, लहान मुलांनी पण आणि मोठे लोक आणि इवन सिनियर सिटीजन जे आहे त्या सगळ्यांनी वोट करायला पाहिजे, कारण हा आपला हक्क आहे आणि जो सगळा सगळ्यात
महत्त्वाचं आहे आणि सगळ्या लोकांनी घराच्या बाहेर निघायला पाहिजे. जे जे टीनेजर्स आहे, अठरा कंप्लीट आहे, नक्की नक्की वोट करा. हे आपला हक्क आहे आणि छान उमेदवार निवडून द्या.
हो, मतदान केलं आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की घरात बसून राहू नका. ही वेळ आहे, संधी आहे. आपला योग्य तो उमेदवार निवडून त्याला मतदान करायची आणि आपल्या विभागाची सेवा आणि चांगलं कार्य करून घेण्याची ही संधी आहे. आठ वर्षांनी संधी आलेली आहे आणि ती सोडता कामा नये. मतदान करून आपला हक्क बजवावा.
मतदानाचं आहे, आज आपण मतदान केलं का?
हो, आम्ही आत्ताच जाऊन मतदान दोघंही करून आलो आणि तुम्हा आम्हाला सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपला हा मतदानाचा फार अमूल्य असं आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे. प्रत्येकाने जाऊन घरात न बसता आज जाऊन आपापल्या जो कोण कॅन्डिडेट असेल त्याला जाऊन जरूर मदत करा, कारण उद्या आपल्या समस्या मांडायला जे कोण जाणार आहेत त्यांना आपण आज निवडून देतोय. तरी सर्वांनी कृपया जाऊन मतदान करा, हीच सर्वांना विनंती.
हो, आज मतदान केलं आणि मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते की सगळ्यांनी आज घराबाहेर पडून मतदान नक्की करावं. जर आपल्याला आपल्या ठाणे महानगरपालिकेमध्ये जर चांगली सुव्यवस्था हवी असेल तर त्यांनी प्रत्येकाने मतदान करावं, कारण मी सुद्धा मतदान केलं आहे.
अ, मी पण हेच सगळ्यांना सांगेल की सगळ्यांनी आवर्जून मतदानासाठी बाहेर पडा. आपल्या मीही केलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी वेळात वेळ काढून करा, कारण आपल्या समाजाप्रती आणि आपल्या सोसायटीच्या सगळ्या अ, व्यवस्थेप्रती आपण मत दिलं पाहिजे. त्यासाठी आपण आपण नेहमी म्हणतो हे काम नाही झालं, हे झालं नाही, पण आपण आपलं एक मत आपल्या समाजाचं काम चांगलं करू शकतं आणि आपला जे समाज आहे तो सुधारू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी खरंच मतदान करा. मतदान करणं आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे.
पालिकेच्या निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस आहे. आपण आज बदलत का आज?
हो, आताच. आणि लो- लोकांना पण आवाहन करतो की बाहेर येऊन मतदान करा. नाही येणार येणार अजून निघतात बाहेर. आता माणसं पण जरा वयस्कर वगैरे आहेत, ते निघतील बाहेर, हळूहळू निघतात, पब्लिक निघते बाहेर.
हाँ, हमने किया है, आप भी कीजिए. बेकार सांगू. हम यही बोलेंगे कि आप भी कीजिए और ये ज़रूरी है. आज की पीढ़ी के लिए ये संदेश पहुंचना बहुत ज़रूरी है कि वोटिंग से आपका आगे का भविष्य अच्छा हो सकता है. सो राइट कैंडिडेट को चूज कीजिए.
मी लोकांना असंच आवाहन करेल की सर्वांनी शक्यतो जास्तीत जास्त मतदान करावे आणि आपला जो कौल आहे, ज्या पक्षाला कौल द्यायचा आहे, आपल्याला मतदान करायचं आहे, ते मतदान करून अ, आपलं जे भारतीय नागरिकत्वाचा हक्क बजवावा आणि जास्तीत जास्त मतदान करावे.
मतदान किया, मतदान किया,
ऐसे सबको
ऐसा सबको करना चाहिए.
मतदान मैंने कर दिया है, ऐसे सब लोग को करना चाहिए.
सबको करना जरूरी है. मतदान सबको करना जरूरी है, बहुमूल्य चीज है.
Bureau report, Janadesh.